दत्त साखर कारखान्याकडून पूरग्रस्त जनावरांसाठी चारा वाटप, सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं पूरग्रस्त जनावरांसाठी चारा वाटप करण्यात आला. प्रति जनावरांसाठी तीन दिवसाकरिता सहा मोळीचे वाटप करून पुन्हा एकदा सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केलाय. श्री दत्त साखर कारखाना हा नेहमीच पूरग्रस्तांना मदतीचा हात देत आला आहे. यावर्षी शिरोळ तालुका आणि परिसरामध्ये जोरदार पाऊस झाल्यानं या धरणातून पाण्याचा विसर्ग होत असल्यानं अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली. गेल्या आठवड्याभरापासून अनेक गावात पुराचं पाणी शिरल्यानं कित्येक कुटुंबांना स्थलांतरित व्हावं लागलं. त्याच पद्धतीनं आपल्या जनावरांनाही निवारा उपलब्ध असणाऱ्या ठिकाणी सोडावं लागत आहे. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनल्यानं चारा उपलब्ध करून देखील देण्याची भूमिका श्रीदत्त साखर कारखान्यानं घेतली आहे. शेतकरी, सभासद आणि जनतेच्या हिताच्या दृष्टीनं नेहमीच प्रयत्न करणाऱ्या कारखान्यानं सामाजिक बांधिलकी जपत तेरवाड येथील ताळबिरोबा देवळाजवळ गट नंबर चारशे छत्तीस मधील श्रीपती महादेव चव्हाण यांच्या बेचाळीस गुंठे शेतातील ऊस पूरग्रस्त जनावरांकरिता उपलब्ध करून दिला. पार्वती सूतगिरणीमध्ये कुरुंदवाड, हेरवाड, तेरवाड व इतर भागातील दोनशे बहात्तर जनावरं असून त्यांच्या चाऱ्याची सोय करण्यात झाल्यानं पूरग्रस्त नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. प्रति जनावर सहा मोळी तीन दिवसासाठी देण्यात आला आहे. यामुळे तात्पुरता का होईना जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मार्गी लागलाय. त्यामुळे स्थलांतरित पूरग्रस्तांमधून दत्त कारखान्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. यावेळी कारखाना शेती मदतनीस विठ्ठल राजपूत, हसन सय्यद, तुकाराम वाळके, विनोद कुलकर्णी, शासकीय पशुधन अधिकारी प्रमोद झेंडे, गणेश चोथे, सुनील कोळी तसेच कुरुंदवाड तलाठी श्री उपाध्ये, तेरवाड तलाठी एस बी कारंडे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.